नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, आपल्या सुखासाठी कुणीतरी त्याग केलेला असतो. मित्र, सावरकरांना 50 वर्ष जन्मठेप काळ्या पाण्याची शिक्षा झाली तेव्हा आधी ते भायखळ्याच्या कारागृहात होते. तिथून ते ठाण्याला हलवण्यात येणार होतं त्यांना आणि मग तिथून अंदमानला रवानगी. तर भायखळ्याच्या बाहेर एक मोठं मैदान होतं कारागृहाच्या बाहेर आणि तिथे काही तरुण फुटबॉल खेळत होते. तर सावरकरांच्या मनात असा विचार आला की आपण सशस्त्र क्रांतीचं हे जे धाडस केलं, हे जे काम अंगावर घेतलं, ते घेतलं नसतं तर आपणही असेच मस्तपैकी फुटबॉल खेळत राहिलो असतो, जीवनाचा आनंद घेतला असता. दुसऱ्या क्षणाला त्यांच्या मनात असा विचार आला की अशा असंख्य तरुणांना फुटबॉल खेळण्याचा आनंद लुटता यायला पाहिजे, म्हणून माझ्यासारख्या काही मोजक्या तरुणांनी सशस्त्र क्रांती करून भारताला स्वतंत्र केलं पाहिजे. त्यासाठी त्यांना कितीही वर्ष अंदमानात काढावी लागली तरी काही बिघडत नाही. मला या घटनेची आठवण झाली याचं कारण सध्या ठाण्याला ठाणे महापालिकेच्या वतीनं भारताच्या संविधानाची 75 वर्षाची वाटचाल आहे. या विषयावर एक व्याख्यान झालं. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांचं व्याख्यान आणि अध्यक्षस्थानी होते मुंबई उच्च न्यायालयाचे विद्यमान न्यायमूर्ती अभय ओक. अभय ओक यांचं भाषण माझ्या वाचनात आलं. ते असं म्हणाले की सध्या आपण आपल्याला जे पाहिजे ते बोलू शकतो, आपल्याला भाषण स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपल्याला हवं ते आपण करू शकतो, पण यामागे असंख्य स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग आहे हे आपण विसरता कामा नये. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्याचं मूल्य नेहमी लक्षात राहतं आणि आपण ते स्वातंत्र्य सवंगपणे वापरत नाही. सविस्तर भाषण मला वाचायला मिळालेलं नाही. धर्माधिकारींचं पण न्यायमूर्ती मला भाषण वाचायला मिळालेलं नाही. पण मला असं वाटलं की स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग असं न्यायमूर्ती जर सांगत असतील की त्यामागे भक्कम आधार, व्यक्तिस्वातंत्र्याच्या मागे भक्कम आधार स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाचा आहे, तर तो काय आहे याची जाणीव तरुण पिढीला करून द्यावी. आणि त्यामुळे अगदी थोडक्यात 10 मिनिटामध्ये सावरकरांचं त्यांच्या चरित्रातले एक दोन अशी वैशिष्ट्य सांगता येतात का पाहूया.
भायखळा कारागृहात ठेवण्याच्या आधी सावरकरांना डोंगरीच्या कारागृहात ठेवलं होतं, मुंबईतच. तिथे त्यांना त्यांची बायको भेटायला आली होती. सावरकरांचं वय त्यावेळेला 27-28 वर्षाचं जेमतेम असेल. आपली बायको 50 वर्षाची नवऱ्याला शिक्षा झाल्यानंतर झालंय कळल्यानंतर मनानं खचू नये, तिला धीर देता यावा म्हणून सावरकर असं म्हणाले की काय मग तुम्ही संसाराचा अर्थ काय लावता? चार काटक्या गोळा करून घरटं स्थापन करणं, बांधणं घरटं, याला जर तुम्ही संसार म्हणत असाल तर असे संसार कावळे चिमण्यासुद्धा करतात. पण संसाराचा याहून भव्यतर अर्थ घ्यायचा असेल तर भविष्यामध्ये अनेक लोकांच्या घरातून सोन्याचा धूर निघाला पाहिजे. म्हणून आज काही कुटुंबांनी आपल्या स्वार्थाचा, आपल्या सुखाचा होम करायला पाहिजे आणि आपल्या आयुष्याची समिधा दिली पाहिजे. ते काम आपल्याला नियतीनं, नियतीनं म्हणजे प्रभू रामचंद्रानं सोपवलं आहे असं आपण धरून चालू, म्हणजे आपल्याला कधी मनाला निराशा स्पर्शसुद्धा करणार नाही. हे प्रभू रामचंद्रानं दिलेलं काम आहे. आपल्या कुटुंबाची निवड केली आहे प्रभू रामचंद्राने. तेव्हा मला असं लक्षात आलं की स्वातंत्र्य चळवळीचा प्रभू रामचंद्राशी संबंध असा त्यागाच्या कल्पनेतून आहे. लंडनमध्ये गांधी सावरकरांना भेटले तेव्हा गांधी म्हणाले की मला रामराज्य आणायचं आहे आणि तुमचा हा सशस्त्र क्रांतीचा मार्ग मला मान्य नाही, मी अहिंसेनं तुम्हाला आणून दाखवतो. तेव्हा सावरकर त्यांना असं म्हणाले, अहो रामराज्य आणायचं असेल तर आधी रावणाचा वध करावा लागतो. तो वध करण्याची तुमची इच्छा दिसत नाही, त्यामुळे तशी हिंमतही तुमच्यात होणार नाही, मग तुम्ही रामराज्य कसं काय आणणार? तर रामराज्याचा संबंध असा आहे. आता पुढे पहा की फुटबॉलचं उदाहरण मी दिलं, चार काटक्या गोळा करणं त्याचं उदाहरण दिलं. पुढे आपण स्वतंत्र झाल्यानंतर सावरकरांना कोणीतरी विचारलं की अंदमानमध्ये यातना भोगत असताना आपण कधीतरी राष्ट्रपती होऊ, पंतप्रधान होऊ असा विचार तुमच्या मनात आला का? सावरकर म्हणाले, तसा विचारसुद्धा मनात आणणं म्हणजे जे असंख्य क्रांतिकारक हुतात्मे झालेले आहेत, वीरगती पावलेले आहेत, त्यांच्या स्मृतीचा अपमान करण्यासारखं होतं. कारण मदनलाल धिंगरा आणि बाकीचे सर्व क्रांतिकारक ज्यांनी फाशीचा काम असा गदगदा हलवला तो राष्ट्रपती होण्यासाठी नाही, दुसऱ्या कुणाला तरी योग्य माणसाला राष्ट्रपती होता व्हावं स्वतंत्र भारताचं, म्हणून आपण आज फाशीवर जाणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही आमचं कर्तव्य ओळखलं, कर्तव्यापलीकडे आम्हाला दुसरं काही नव्हतं. आत्ता अभय ओक न्यायमूर्ती असं म्हणाले की कर्तव्याचा विसर आपल्याला पडता कामा नये. तर कर्तव्याचा विसर सावरकरांना अजिबात पडलेला नाही. शेवटचं आणखीन एक उदाहरण म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सावरकर मुंबईला सावरकर सदनात दादरला स्थायिक झाले आणि त्यांना अगदी जुने त्यांचे सहकारी गोपाळकृष्ण गोखल्यांचे सहकारी श्रीनिवास शास्त्री भेटायला आले आणि सावरकर अत्यंत साधेपणानं राहत होते, लोखंडी कॉट वगैरे. श्रीनिवास शास्त्री म्हणाले की सावरकर तुम्ही बॅरिस्टर होतात, तुम्ही खोऱ्यानं पैसा ओढला असतात, किती साधे राहता. तेव्हा सावरकर म्हणाले, अहो कुठला साधा राहतोय मी, अंदमानपेक्षा इथे सोयी जास्त आहेत. सावरकरांनी स्वतःच्या मनाची ही समजूत घालून घेतली होती की आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त सुख हे अंदमान एवढंच आहे, त्याच्यापेक्षा जास्त सुख आपल्याला पुन्हा अंदमानातून आपण बाहेर पडलो. आणि सावरकर एकदा गमतीनं असं म्हणाले ते, मी टिळकांपेक्षा जास्त भाग्यवान आहे, कारण मला भारत स्वतंत्र झालेला पाहायला मिळाला. तर सावरकरांना त्याच्यामध्ये आयुष्याची इति कर्तव्य वाटत होती. आता हे जे सावरकरांनी त्याग केलेला आहे तो कशासाठी केला आपण थोडक्यात समजून घेऊ. सावरकरांनी सशस्त्र क्रांती केली म्हणून त्यांना जन्मठेप 50 वर्ष काळ्या पाण्यावर पाठवण्यात आलं. सशस्त्र क्रांती वयाच्या 23व्या वर्षी लंडनमध्ये जाऊन त्यांनी केली. याचं कारण अर्ज विनंत्या करून स्वातंत्र्य मिळत नसतं हा सिद्धांत त्यांना लोकांच्या मनावर बेंबवायचा होता. ईश्वरी राज्य, इंग्रजांचं राज्य हे ईश्वरी कार्य आहे, त्यामुळे आपल्याला काही करण्याची आवश्यकता नाही, इंग्रज आपल्याला सुधारणार आहेत आणि चांगल्या अवस्थेत नेऊन सोडणार आहेत, अशी लोकांची समजूत होती. त्याला धक्का देण्यासाठी सशस्त्र क्रांती करून स्वातंत्र्य हिसकावून घ्यावं लागेल. ती जी परंपरा सावरकरांनी तत्त्वज्ञान आणि परंपरा निर्माण केली ती नेताजी सुभाषपर्यंत चालली. अंदमानमध्ये सावरकरांनी काय केलं? अंदमानमध्ये कोलू पिसला आणि कविता केली. कविता केली, भिंतीवर लिहिली, सहबंद्यांकडून पाठ करून घेतली आणि पाठवून आणि बाहेर ती प्रसिद्ध करवली. याच्यातून काय हे होतं सिद्ध की भारताची, हिंदूंची जी अभिव्यक्ती आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती समता, ती ब्रिटिशांनी किती दडपण आणलं तरी ते दाबू शकत नाहीत. आम्ही कारागृहाच्या भिंती तोडून आमचे शब्द बाहेर फेकू शकतो आणि ते लोकांपर्यंत पोचवू शकतो. सावरकरांनी अंदमानमध्ये कोलू पिसला, कविता केल्या, त्याप्रमाणे वाचन संस्कृती निर्माण केली. 2000 पुस्तकांचं ग्रंथालय सावरकरांनी कैद्यांच्या सवयी बदलून निर्माण केलं.
आणि पुढे मग हिंदुत्व ग्रंथ त्यांनी लिहिला. ही सुद्धा केवढी तरी मोठी क्रांती आहे. हिंदू विसरले होते, आत्मलोप झाला होता त्यांचा. त्यांना काय, आपण कोण आहोत, काय आहोत, आपण किती प्राचीन आहोत, आपण केवढे उदात्त होतो एकेकाळी, केवढी मोठी संस्कृती आपण निर्माण केली, याचा हिंदूंना विस्मरण झालं होतं याचं. आणि अखंड भारताचं अखंड पाकिस्तान होण्याच्या दृष्टीनं स्वातंत्र्य चळवळीची वाटचाल चालू झाली होती. त्यावेळेला आपण हिंदू आहोत, या सूर्यमंडळामध्ये आपल्याला आपलं राष्ट्र स्थापन करण्याचा अधिकार आहे, हे लोकांना लक्षात आणून देण्यासाठी त्यांनी हिंदुत्व लिहिलं. आणि रत्नागिरीच्या स्थानबद्धतेमध्ये त्यांनी समाज सुधारणेला वाहून घेतलं. आधी सामाजिक सुधारणा की आधी राजकारण, हा जो वाद होता टिळकांच्या वेळेला, त्याला मूठमती त्यांनी दिली. राजकारणाबरोबरच सामाजिक सुधारणा व्हायला हव्यात आणि या भारताचा पुरुषार्थ जागा व्हायला पाहिजे असेल तर स्वतःवर आपण जी बंधनं घालून घेतलेली आहे, समुद्रबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, या सगळ्या बंद्या आपण तोडायला पाहिजेत, असं सावरकरांनी हे केलं. सावरकरांचं एकंदर जे योगदान आहे ते केवढं तरी मोठं आहे. पहा, सावरकरांना रत्नागिरीच्या स्थानबद्धतीतून मुक्त केल्यानंतर आणि आता त्यांना राजकारण करायला पूर्णपणे अनुमती आहे असं ब्रिटिशांनी सांगितल्यानंतर सर्व राजकीय पक्षांनी सावरकरांना तुम्ही आमच्या पक्षात या, काँग्रेसनी सुद्धा सावरकरांना आमंत्रण दिलेलं आहे. त्यावेळेला सावरकर काय म्हणाले, आज राहुल गांधीपासून सगळ्यांनी ते लक्षात घ्यायला पाहिजे. सावरकर म्हणाले, काँग्रेस मुसलमानांचं लांगुल चालन सोडत नाही तोपर्यंत मी काँग्रेसमध्ये जाणार नाही. मी हिंदूंचा पक्ष कधीही सोडणार नाही. त्या हिंदूंसाठी केवढा तरी मोठा त्याग, नाहीतर अंदमानचं वलय होतं, स्वातंत्र्य चळवळीचं वलय होतं, केवढं तरी मोठं सावरकर मार्सेलिसच्या उडीचं वलय होतं. त्या भांडवलावर काहीही न करता सावरकर काँग्रेसमध्ये गेले असते तर राष्ट्रपती, राज्यपाल काहीतरी मोठं पद त्यांना नक्कीच मिळालं असतं. पण सावरकरांनी ते लाथाडलं आणि मुसलमानांचं लांगुल चालन तुम्ही करताय, हा पाकिस्तानच्या दिशेनं तुमचा रथ धावायला लागला त्याचं लक्षण आहे, असं करू नका. सावरकर हे केवढे भविष्यवेत्ते होते, केवढे द्रष्टे होते, जाणकार होते. अशा रीतीनं सावरकरांनी भारताचं जे सावरकरांचं राजकारणाचं हिंदूकरण आणि हिंदूंचं सैनिकीकरण हे केवढं तरी मोठं. त्यामुळे आज भारत जो सार्वभौम आहे, एकसंध आहे, एकात्म आहे, त्याच्यामध्ये सावरकर आणि असंख्य क्रांतिकारक, असंख्य स्वातंत्र्य योद्धे यांची कर्तव्यनिष्ठा आणि यांचा त्याग, यांचा पराक्रम कारणीभूत आहे. याचं विस्मरण का कोणास ठाऊक? आपल्याला स्वातंत्र्य चळवळीत गेल्या 75 वर्षात जो इतिहास शिकवला गेला त्याच्यामध्ये या गोष्टीकडे भारताची स्वातंत्र्य चळवळ ही अत्यंत स्वस्तात आपल्याला मिळालेली, गांधींनी अहिंसेने सगळं काही मिळवलं असा खोटा इतिहास आपल्याला सांगण्यात आला. तसं नाही आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये असंख्य स्त्री पुरुष स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग, स्वातंत्र्य सैनिकांची कर्तव्यनिष्ठा, पराक्रम कारणीभूत आहे. हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला जे आज स्वातंत्र्य मिळालं आहे, बोलण्याचं, कृती करण्याचं, त्याचं महत्त्व काय आहे ते आपल्याला, आपण संसदेत निवडून येतो ते बहिष्कार घालण्यासाठी, सभापतींना घेराव घालण्यासाठी नव्हे, तर आपापल्या मतदारसंघाच्या ज्या काही यातना असतील, ज्या काही अडचणी असतील, ज्या काही वेदना असतील, त्या तिथे मुखर करण्यासाठी संसदेमध्ये संपूर्ण राष्ट्राला आपल्या मतदारसंघाचं गाऱ्हाणं कळण्यासाठी आपल्याला पाठवण्यात आलेलं आहे. हे कर्तव्य, त्याचा आपल्याला कधीही विसर पडणार नाही आणि मग आपल्याला सभागृहातून हाकलवून देण्याची पाळी कधी येणार नाही. आपण कर्तव्य विसरतो. स्वातंत्र्य चळवळीनंतर गेल्या 75 वर्षामध्ये भारतामध्ये अधिकार आणि कर्तव्य याची अत्यंत विषम विभागणी झाली. मुसलमानांना केवळ अधिकार, हिंदूंना केवळ कर्तव्य, हे सगळं आता बदलतंय. सगळा इतिहास आता पुन्हा बदलतो आहे, तो आपण लक्षात घेतला पाहिजे आणि त्याला आपल्या सहकार्याचा हातभार लावला पाहिजे. एवढंच मला सांगायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.